भास्कर मगरेला दाढीवाला बाबाचा आशीर्वाद आहे का असं मला जे वाटतंय.
आशीर्वाद आहेच ना, मी कुठं नाही म्हणतो. आमचे नेते अर्जुनराव खोतकर साहेब असतील, आमचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुई माझ्यासोबत आहेत सध्या, यांच्याशी चर्चा केली. आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख पंडित दादा असतील, ह्या सगळ्यांच्यासोबत चर्चा केली आणि चर्चेनंतर आमचा योगेश भैया आहेत आमचे शहर याचे संघटक म्हणून, आणि या सगळ्यांसोबत आमची चर्चा झाली आणि चर्चा अंती ठरलं की आपल्याला महायुतीचे जर चांगल्या पद्धतीने जागा निवडून आणायच्या असतील तर महाराष्ट्रामध्ये कुठेही म्हणजे बंडखोरी नाही झाली पाहिजे आणि त्या उद्देशाने आणि आमचे जे पक्षप्रमुख आहेत यांच्या आदेशाने आणि आमचे जे नेते आहेत जिल्ह्याचे उपनेते अर्जुनराव खोतकर यांच्या आदेशाने मी आज रोजी आज म्हणजे फॉर्म वापस घेण्याची तारीख आहे आणि आजच्या तारखेवर मी माझा फॉर्म विड्रॉल करत आहे.
बाबाचा एकदम राईट हँड भास्कर मगरे जे दलित आघाडीचा अध्यक्ष आहे, ज्यांनी जालना मेडिकल कॉलेजसाठी विरोध केला, त्यांनीही अपक्ष फॉर्म भरला. म्हणजे त्या भास्कर मगरेला दाढीवाला बाबाचा आशीर्वाद आहे का असं मला जे वाटतंय आणि त्यामुळं मला वाटतं की या युतीमध्ये बिघाडी फार मोठ्या प्रमाणात आहे.
यावर काय बोलणार?
आता अर्जुनराव खोतकरांचे आशीर्वाद आहेतच ना, त्यांचं म्हणणं कुठं म्हणजे खोटं नाही, कारण मी पक्षाचा एक जिल्हा शिवसेना दलित आघाडीचा जिल्हा प्रमुख आहे मी पक्षाचा, आणि अर्जुनराव आमचे नेते आहेत, पक्षाचे उपनेते आहेत, म्हणजे अर्थात माझे नेते आहेत ते. आता ते म्हणत असे आशीर्वाद आहेच ना, मी कुठं नाही म्हणतो.